सकाळी सूर्य उगवल्यानंतर पक्षी आपल्याला थव्यांमध्ये एका विशिष्ट वेळेत जाताना दिसतात. ते आपल्या घरट्यांपासून दूर चारा शोधण्यासाठी जातात व संध्याकाळी एका विशिष्ट वेळेला परत आपल्या घरट्याकडे येतात. शिरीष वृक्ष आपले पानं हे रात्री मिटवून घेतो व सकाळी ते पानं पुन्हा उघडतो. निशाचर प्राणी हे रात्री खूप ॲक्टिव्ह असतात. अशा प्रकारे झाडे, पक्षी, प्राणी हे एका विशिष्ट प्रकारच्या बायोलॉजिकल क्लॉकला फॉलो करत असतात, म्हणून त्यांच्यामध्ये आजाराचं प्रमाण हे कमी असतं. पण मनुष्य प्राणीच या बायोलॉजिकल क्लॉकला फॉलो करत नाही, म्हणूनच आजकालचं प्रमाण आजाराचं प्रमाण हे खूप कॉमन झालं आहे. तर आज आपण बायोलॉजिकल क्लॉक म्हणजेच सर्कॅडियन रिदमबद्दल बोलणार आहोत व आपलं चोवीस तासाचं बायोलॉजिकल क्लॉक हे नॉर्मली कसं असलं पाहिजे हे आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharti homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपलं झोपेचं शेड्यूल, हार्मोनची सायकल, बॉडी टेम्परेचर, दिवसभर आपल्या सर्व पेशींचं, अवयवांचं कार्य हे एका बायोलॉजिकल क्लॉकनुसार चाललेलं असतं. आधुनिक जीवनशैलीमुळं हे बायोलॉजिकल क्लॉक तितकंसं फॉलो होत नाही, म्हणून आजकाल कमी वयात आजार होताना दिसतात. आपण कसं दिवसभर घड्याळाच्या काटावर चाललेलो असतो, आपलं दिवसभराचं शेड्यूल फिक्स असतं, तसंच आपल्या शरीराचं देखील एक बायोलॉजिकल क्लॉक असतं. त्या बायोलॉजिकल क्लॉकनुसार शरीराच्या प्रत्येक पेशींचं, प्रत्येक अवयवांचं कार्य हे फिक्स असतं. समजा आपण सकाळी उजेड झाला, लख्ख प्रकाशामुळे आपल्याला जाग येते, एनर्जेटिक वाटतं, बॉडी टेम्परेचर वाढतं, शरीराची भूक वाढते व जसं सूर्य मावळतो, अंधार होतो, त्यावेळेस मेटाबॉलिक रेट हा मंदावतो, हार्ट रेट कमी होतो. मंद प्रकाशामुळे शरीरात मेलाटोनिनचं सिक्रिशन वाढतं व यामुळे आपल्याला शांत झोप येते. समजा आपण एखाद्या दिवशी लेट उठलो तर आपल्याला दिवसभर कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं किंवा आपल्या दिवसभराचं शेड्यूल सगळं विस्कळीत होऊन जातं. तसंच आपण लेट झोपलो किंवा लेट उठलो तर आपल्या ह्या शरीराचं बायोलॉजिकल क्लॉक हे डिस्टर्ब होत असतं, त्याचं कार्य व्यवस्थित होत नाही. तर यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नाईट शिफ्ट, सततला परदेशातला प्रवास, डिप्रेशन किंवा सायकोलॉजिकली काहीतरी प्रॉब्लेम असेल तर हे बायोलॉजिकल क्लॉक आपलं डिस्टर्ब होतं. आणि हे बायोलॉजिकल क्लॉक डिस्टर्ब झाल्यामुळे आपल्याला डायबिटीज, मेटाबॉलिक डिसऑर्डर, झोपेच्या समस्या, महिलांमध्ये शिफ्ट ड्युटी केल्यानंतर इन्फर्टिलिटी, परत आणखी असं असंख्य आजार होण्याची शक्यता असते.
आपलं हे बायोलॉजिकल क्लॉक मेंदूमध्ये हायपोथॅलॅमसमध्ये लोकेटेड असतं. ते एकूण चोवीस तासाचं असतं. तर या बायोलॉजिकल क्लॉकनुसार काही आपले ऑर्गन खूप पीक लेवलला काम करतात, त्यांची कार्य करण्याची एक पर्टिक्युलर वेळ खूप फास्ट असते. उदाहरणार्थ गॉल ब्लॅडरचा टायमिंग म्हणजे त्याचा पीक पिरियड हा रात्री अकरा ते एक या दरम्यान असतो. लिव्हरचा पीक पिरियड हा रात्री एक ते तीन या दरम्यान जास्त असतो. या वेळेत पचनाचं सर्वात महत्त्वाचं काम चालू असतं. तर अशा वेळेस आपण लेट झोपलो किंवा लेट उठलो तर ह्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असतो. फुफ्फुसाचं क्रा काम हे सकाळी खूप ॲक्टिव्ह लेवलला असतं. अशा वेळेस जर आपण वॉकिंग केली किंवा मोकळ्या हवेत गेलो तर फुफ्फुसांना त्याची इम्युनिटी खूप वाढते व फुफ्फुसांना काम करण्यास मदत होते. तसंच आपल्या होमिओपॅथीचं देखील असतं. होमिओपॅथीचे काही औषधं सकाळी खूप चांगल्या वेळेत काम करतात, तर काही औषधं संध्याकाळच्या वेळेत खूप चांगलं काम करतात. तर अशा आपण वेळा पाळूनच होमिओपॅथीचे औषधं दिली जातात आणि त्यामुळे त्यांची ॲक्शन देखील चांगली होते. तर हे दिवसभराचं आपलं बायोलॉजिकल क्लॉक कसं असलं पाहिजे हे आपण पाहूयात. सकाळी पाच ते सात हा काळ उठण्यासाठी उत्तम असतो. या काळात पोट साफ हे देखील उत्तम होत असतं. ध्यान, प्राणायाम हे करण्यासाठी पाच ते सात ही वेळ उत्तम असते. सकाळी सात ते नऊ ही वेळ वॉकिंगसाठी, व्यायामासाठी व स्वतःसाठी वेळ देण्यासाठी खूप चांगली असते. या वेळेत तुम्ही नाश्ता देखील करू शकता. सकाळी नऊ ते अकरा ही वेळ सर्वात बेस्ट कॉन्सन्ट्रेशनची असते. या वेळेत तुम्ही डोक्याची कामं, ऑफिस वर्क हे सर्व करू शकता. सकाळी अकरा ते एक ही वेळ लंचसाठी उत्तम असते. नंतर एक ते तीन ही वेळ शॉर्ट पॉवर नॅप घेण्यासाठी खूप उत्तम असते, पण ती शॉर्ट असली पाहिजे. तीन ते पाच ही वेळ अभ्यासासाठी किंवा काही डोक्याचे काम करण्यासाठी, ऑफिस वर्क करण्यासाठी खूप चांगली असते. संध्याकाळी पाच ते सात ही वेळ व्यायामासाठी, वॉकिंगसाठी, जमलं तर डिनरसाठी देखील खूप उत्तम असते. संध्याकाळी सात ते नऊ ही वेळ स्वतःसाठी वेळ देण्यासाठी, शतपावली करण्यासाठी किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हा उत्तम काळ असतो. रात्री नऊ ते अकरा ही वेळ दिवसभराची कामे आटपून झोपण्यासाठी उत्तम वेळ असते. रात्री अकरा ते एक ही वेळ खूप महत्त्वाची असते. या वेळेत जर तुम्ही झोपलेले असताल तर दिवसभरात ज्या आपल्या शरीरामध्ये डॅमेज होतात सेल्स, ते शरीर स्वतःहून रिपेअर करण्याचं काम करत असतं. या वेळेत जर तुम्ही झोपलेले असाल तरच हे काम होत असतं, नाहीतर शरीराच्या सेल ह्या रिपेअर होत नाही.
रात्री एक ते तीन रात्री एक ते तीन हा लिव्हरसाठी व ब्लडसाठी खूप महत्त्वाचा काळ असतो. या वेळेत तुम्ही गाढ झोपेत असाल तर लिव्हर आणि ब्लड हे शुद्धीकरणाचं काम करत असतात. पण जर या वेळेत तुम्ही लेट जेवलात किंवा झोपलेले नसताल तर हे काम होत नाही. रात्री तीन ते पाच या वेळ पहाटेच्या वेळी फुफ्फुसाचे कार्य खूप ॲक्टिव्ह मोडवर असतात. या वेळेत शरीर डि आपले फुफ्फुसं डिटॉक्स करण्याचं काम करत असतात. तर या वेळेत आपण स्वप्न जास्त पडतात. असं हे आपलं चोवीस तासाचं बायोलॉजिकल क्लॉक असतं आणि हे बायोलॉजिकल क्लॉक आपण फॉलो केलं तर आपल्याला आजार कमी होण्याची शक्यता असते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.